आली संधी न जशी मुरत बसावर दया मंदी ग दत्त.
नेहमी तुमचे गाणे ऐकतो ना, हा त्याच्यामुळे माहिती आहे ना.
हा हा. पटकन ओळखीलं.
मी काल का परवाच व्हिडिओ मध्ये ही साडी बघितली, त्या साडीवरूनच तुम्हाला ओळखलं मी तिकडून.
हा.
साक्षात ताई आम्हाला भेटले आणि देवच भेटल्यासारखं झालंय आज.
त्याच्यात देवाचंच गीत झालं.
हा, देवाचंच गीत झालं.
हात जोडीते गुरुराज आले दर्शनाला जन हात जोडीते गुरुराज आले दर्शनाला जन हात जोडीते. झोळी काय खेत शंखचक्र शोभतो पिवळा पीतांबरन झोळी काय खेत शंखचक्र शोभतो पिवळा पीतांबरन हात जोडीते गुरुराज आले दर्शनाला जन हात जोडीते गुरुराज आले दर्शनाला जन हात जोडीते. गाय वासरू किती छान तीन शिरे एक मानन गाय वासरू किती छान तीन शिरे एक मानन गाय वासरू. हात जोडीते गुरुराज आले दर्शनाला जन हात जोडीते गुरुराज आले दर्शनाला जन हात जोडीते. दत्त दर्शनाची आली संधी न जशी मुरत बसावर दया मंदी ग दत्त दर्शनाची आली संधी न जशी मुरत बसावर दया मंदिन हात जोडीते. बाई गुरुराज आले दर्शनाला जन हात जोडीते गुरुराज आले दर्शनाला जन हात जोडीते. जप मी करीते ग बसून मन इंद्रियापासून न जप करीते बाई बसून मन इंद्रियापासून न हात जोडीते गुरुराज आले दर्शनाला जन हात जोडीते बाई गुरुराज आले दर्शनाला जन हात जोडीते. अग महिमा दत्ताचा लय थोरन कृपा करान भक्तावरन महिमा दत्ताचा लय थोर कृपा करान भक्तावरन हात जोडीते गुरुराज आले दर्शनाला जन हात जोडीते गुरुराज आले दर्शनाला जन हात जोडीते. गुरुदेवान भोळी माझी सेवा हात जोडीते गुरुदेवान भोळी माझी सेवा हात जोडीते गुरुराज आले दर्शनाला जन हात जोडीते.
म्हणजे माणसाचा जर कधी समजा देवावर जर कधी भाव असला तर देव कुठं पण आहे, कानाकानात देव आहे. तर याच्यावरती मी या गीताची रचना केली की हात जोडीते गुरुराजा आले दर्शनाला आज, आणि जप करीते बसून मन इंद्रियापासून. तर म्हणजे जाग्यावर जर कधी जप केला तरी पण देव दिसतो माणसाच्या हृदयामध्ये. देव माणसाच्या हृदयामध्ये पाहिजे नुसता.
आणि ताई आमच्या मळ्यात आल्याबद्दल खूप धन्यवाद. खूप आम्हाला पण खूप आनंद झाला. <laughs>